नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती मुख्यमंत्री शिंदे गटानं काँग्रेस पक्षाला मोठा धक्का देत मोठं खिंडार पाडलं आहे. दरम्यान मुंबई महानगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक हारून खान आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका ज्योती हारून खान यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला असून या पक्षप्रवेशामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान शिवसेनेच्या किसननगर 2 येथील शाखेत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित होते. यावेळी बोलत असताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, हारून खान यांनी आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला असून त्यांच्या आधीही 5 मुस्लिम नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झाले आहेत. शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष असे मिळून ही संख्या 50 नगरसेवकांच्या वरती गेली आहे. मुंबईतील आपापल्या भागातील विकासाचे प्रश्न सुटावेत यासाठी हे सारे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहे आणि यांची संख्या निश्चितपणे दिवसागणिक वाढणार असल्याचा देखील विश्वास यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना किंवा सध्या सुरू असलेल्या संपूर्ण स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून हे शहर स्वच्छ आणि सुंदर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. 1000 टँकरच्या माध्यमातून एका दिवसाआड मुंबईतील रस्ते स्वच्छ करून धुतले जातात. आपण स्वतः या अभियानात सहभागी होऊन पालिका अधिकाऱ्यांकडून हे काम करून घेत आहोत, त्यामुळे शहर अधिक सुंदर होतंय. यापूर्वी कधीही मुंबईतले रस्ते धुतले गेले हे कोणी पाहिलेत का? मात्र आज ते स्वच्छ करून धुतले जात आहेत. पावसाळ्यातही आपण जातीने भेट देऊन नालेसफाईची पाहणी केली, त्यामुळे यंदा रस्त्यावर पाणी साचल्याचा फारशा तक्रारी आल्या नाहीत. रस्त्यावर फारसे खड्डे दिसले नाहीत. हे सारे करायचं तर प्रत्यक्ष मैदानात उतरावं लागतं, प्रत्यक्ष काम करावं लागतं, घरात बसून हे साध्य होत नाही, असं म्हणत यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती हल्लाबोल केला.